भाडेवाढीत लक्ष घालतो, GSTत लक्ष घालतो, हे आश्वासन दिल्यामुळे आम्ही आज उपोषण सोडत आहे. AR ऑफिसचे सुद्धा आहे, आमदार आहेत, हे सगळ्यांसमोर आम्ही उपोषण सोडत आहे. आम्ही 38 दिवस उपोषण केलेलं आहे. आम्हाला कुणीही विचारायला आलेलं नाही हे सोडून.
मार्केट कमिटीच्या प्रशासकीय आम्हाला कोणी कोणत्याही प्रकारचे कोणीही प्रशासनातलं मार्केट कमिटीच्या विचारण्यासाठी आलेलं नव्हतं.
एकूण किती दिवस बसला तुम्ही?
एकूण आम्ही 38, आज आमचा 38वा दिवस आहे.
38 दिवस आहे आमचा.
तुम्हाला कोणतं आश्वासन भेटलं आता?
आता आम्हाला आश्वासन म्हणजे उद्या DDR मध्ये मीटिंग होईल आपल्या फलटणच्या AR ऑफिसला आणि त्याच्यानुसार मार्केट कमिटीचे जो बायलॉज आहे त्या पद्धतीत भाडेवाढ करून देतो असं आम्हाला आश्वासन दिले.
भाडेवाढ कमी करून देणार आहोत का?
हम्म.
निकषाप्रमाणे भाडेवाढ करण्याची विनंती त्यांनी केली आणि त्याच्याबरोबर आम्ही त्यांच्या लढाईत उतरलेलो आहोत. अन्यायकारक भाडेवाढ त्यांना करून दिली जाणार नाही अशा पद्धतीचा शब्द आम्ही या ठिकाणी त्यांना दिलेला आहे.
आम्ही टोटली 13 तारखेपासून 13/10/2025 पासून उपोषण केलेलं होतं. मार्केट कमिटीच्या बायलॉज प्रमाणे त्यांनी कोणत्याही प्रकारची भाडेवाढ न करता सरळ सरळ दामदुप्पट रित्या भाडेवाढ केलेली होती आणि त्या भाडेवाढीच्या विरोधात आम्ही इथं म्हणजे तहसील कार्यालयासमोर आंदोलनासाठी बसलेलो होतो. आज दादा आमदार साहेब, मार्केट कमिटीचे माजी चेअरमन स्वरूपराजे त्यांनी येऊन आणि AR ऑफिसचे एक व्यक्ती येऊन त्यांनी आम्हाला शब्द दिल्यानुसार आज आम्ही हे उपोषण थांबवत आहे.